पवार घराण्याच्या राजकीय वारसाचा विषय आला तर त्यावेळी राजकारणामध्ये असतो तर तेव्हाच पवारांच्या घरात फूट पडली असती असा दावा राजेंद्र पवारांनी केलाय. 2 दिवसांपूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्राच्या जनतेला उद्देशून खुलं पत्र लिहिलं आणि त्यानंतर आता बारामतीत देखील एक निनावी पत्र सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. या पत्रात सद्यस्थितीची राजकीय परिस्थिती अजित पवारांनी भावभावकीच्या तालावर आणून ठेवल्याचा उल्लेख केला गेलेला आहे आणि याबाबत रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवार यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे.
दोन वेळा या छत्रपती कारखान्यात इंटरेस्ट दाखवला होता, परंतु पवारसाहेबांनी दोन्ही वेळा मला सांगितलं की आपण या क्षेत्रात जाऊ नये आणि तो त्यांचा विचार होता किंवा त्यांचा आदेश होता आणि तो आम्ही त्यावेळी पवारसाहेब प्रमुख असल्यामुळे तो मी मानला. मला असं वाटतं की कदाचित तो पॉलिटिकल जरी निर्णय असला तर त्यांना राजकारण जास्ती समजतं आणि मला असं वाटतं की त्या काळात कदाचित मी राजकीय क्षेत्रात आलो असतो तर जे आज काही परिस्थिती दिसती त्याची सुरुवात त्याच वेळी झाली असती, परंतु जे काही झालं ते चांगलं झालेलं आहे.